नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस हा न्यायदिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. या दिनाचं औचित्य साधून समाज कल्याण विभागामार्फत समता दिंडी तसेच समता रथाचे आयोजन करण्यात आले होते. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयापासून या समता दिंडीला हिरवा झेंडा दाखवत सुरुवात करण्यात आली. शहरातील विविध मार्गांवरून रॅली काढण्यात आली. या समता रॅलीमध्ये शहरातील विविध शाळा, महाविद्यालय, नर्सिंग सेंटरचे विद्यार्थ्यांसह अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी भारतातील प्रत्येक व्यक्ती मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करीन. मी सक्रिय राहील. आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.